नम पार्वती पते शिव हर हर महादेव.
नमस्कार, मी चेतन महाजन आणि आपण पाहतात Maharashtra Live News. तर मित्रांनो, भडगाव शहरात भडगाव शहराचा इतिहास खूप मोठा आहे, परंतु भडगाव शहरात आज कुणाल पाटील सनातनी म्हणून एक आपले रील स्टार म्हणा, काही म्हणा, पण हिंदू धर्माचा प्रचार करत बारा ज्योतिर्लिंग हे स्वतःच्या ॲटलस सायकलने हे फिरत आहे, प्रदक्षिणा करत आहे. तर आज आपण त्यांची भेट मुलाखत घेणार आहोत महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या कॅमेऱ्यावर. तर कुणाल दादा यांना आपण विचारूया त्यांचं काय आहे विषय, काय प्रदक्षिणा मागचा हेतू काय आहे त्यांचा. कुणाल दादा, जय श्री महाकाल. तुम्ही काय सांगणार?
जय श्री महाकाल, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय जय महाराष्ट्र, जय शिवराय. तुम्ही काय सांगणार, बारा प्रदक्षिणा करत असताना तुमचा प्रवास कसा जातोय दादा?
प्रवास काय, प्रवास तर चांगला भेटला. आपण चांगलं तर जग चांगलं, माझं हे म्हणणं आहे. लोक किती वाईट असो ना, पण आपण चांगलं पाहिजे. तसाच प्रतिसाद लोक चांगला देतात आपल्याला. माझा आता कमीत कमी सोळा स्टेट झाले आणि मी आता माझे दहा ज्योतिर्लिंग पूर्ण झाले आहेत. अकरावं ज्योतिर्लिंगसाठी चाललं आहे, जे की आपलं घृष्णेश्वर आहे छत्रपती संभाजीनगर जवळ. तर मग आणि राहिलं माझं केदारनाथ, ते मी घरून जाऊन पण करणार आहे. सायकल वगैरे आपली कंडिशनमध्ये नाही आहे आता, मग त्याची प्लॅनिंग वगैरे करून ती यात्रा आपण कंटिन्यू करणार आहे.
अ, दादा, तुम्हाला हा प्रवास करताना कुठं काही अडथळे वगैरे आले का? त्याबद्दल तुम्ही काय सांगणार? थोडासा अनुभव सांगा.
अडथळे ते आले, साऊथमध्ये थोडा लँग्वेजचा प्रॉब्लेम होता, बाकी काही नाही. मग लोक चांगले होते, मग आपल्याला जर त्यांची भाषा समजायला नाही, मग संवाद तर काही होणार नाही आपला त्यांच्यासोबत. तर मग थोडंफार इशाराने समजून जायचं, थोडीफार इंग्लिश त्यांनी पण शिकून दिली मला. मला काही एवढी इंग्लिश यायची नाही.
अ,
माझं वय वर्ष सतरा आहे. मी बारावीची परीक्षा सोडून तर यात्रेसाठी निघाला होता. आपले सनातन धर्माचा मान सन्मान वाढावा आणि आपले जे आता लोक जातीपातीमध्ये वाटले गेले हे सगळे एक व्हावे यासाठी आपला यात्रेचा यात्रेचा असा उद्देश होता. पण आता जी आपली जी मंडळी आहे खानदेश, आपले कॉन्टेंट आपण खानदेशमध्ये होतो, कारण की खानदेशातली मंडळीला अजून काही माहीत नव्हतं.
अ, दादा, अ, पहलगाममध्ये जो आता निष्पाप जीव गेलेले आहेत, तो हल्ला झालाय, त्याविषयी तुम्ही काय सांगणार?
याविषयी माझं असं म्हणणं आहे की त्यांनी वार केला ज्या आपल्या हिंदूंवरती, त्यांना डायरेक्ट त्यांनी जाती विचारली की तुझी जाती काय भो. त्याने सांगून दिलं सहजपणे की माझी जाती हिंदू आहे भो. हिंदू आहे तर हिंदू सांगणार, तो मुस्लिम तर नाही सांगणार. तो हिंदू बोलला तर त्याला त्यांनी ठार मारून दिले गोळींनी. तर मग विषय असा आहे की आपले आता मी खानदेशी कॉ कॉन्टेंट क्रिएटर आहे. मी असं खानदेशी कॉन्टेंट क्रिएटर आहे की आपल्या खानदेशमध्ये जी सनातन धर्माची जागृत मंडळी त्यांना अजून जास्त काही जागृत करावं आणि त्यांनी पुढे यावं असं म्हणणं आहे माझं. त्यामुळे मी खानदेशीमध्ये कॉन्टेंट क्रिएटर करत होता. आणि आपल्या आता जी खानदेशाचे जे मोठमोठे सुपरस्टार आहे, रील स्टार आहे, मी त्यांना विरोध तर नाही करत, पण माझं त्यांना एकच म्हणणं आहे, तुम्ही असे व्हिडिओ तर बनवताय, एका कोणाचं पण गाणं आलं त्याच्यावर दोन चार रील्स तर तुम्ही बनवतात की त्याचं गाणं व्हायरल व्हायला पाहिजे, लोकांनी पाहायला पाहिजे. पण आपल्या पहलगाममध्ये आपला सनातन धर्माचा एवढा मोठा एवढा अपघात झाला, आपला धर्माला एवढं लागू पडलं, सगळीकडे रील्स बनवताय लोक, जे पण मोठे कॉन्टेंट क्रिएटर, पण तुम्हाला तुम्ही पण त्यांच्यासाठी काहीतरी रील्स बनवायला पाहिजे की आपल्या खानदेशातली मंडळीला जागृत करावं पाहिजे की सनातन धर्म का कुठं चालला आहे, कुठं होता आणि कुठं चालला आहे, काय काय आपला निष्पात होत आहे आपल्या सनातन धर्मामध्ये, याच्यासाठी त्यांनी एक दोन तरी रील्स बनावी पाहिजे आणि आपल्या खानदेशाची मंडळीला जागरूक करावं पाहिजे अजून आपल्या खानदेशी हिंदूवादी हिंदुत्ववादींना.
धन्यवाद दादा. तर
दादांचं आधीपासून मी प्र- याच्यात होतो कॉन्टॅक्टमध्ये. मी विचारलं होतं पण दादांना की तुम्ही जर भडगावरून जर येणार तर भेट द्या आम्हाला, आणि आज ते आले आहेत, त्यांनी भेट दिली आम्हाला. खूप खूप आभार त्यांचे. त्यांची यात्रा चांगली हो आधी पण सांगितलं होतं, आता पण सांगतोय, त्यांना कॉन्टॅक्टमध्ये आहे मी. तर अं, त्यांनी जसं मी सांगितलं की आपले खानदेशातले मंडळींनी जागरूक झालं पाहिजे, दोन तीन रील बनवल्या पाहिजे, तर खरंच त्यांनी तसं केलं पाहिजे. अं, ते करणार तर तेव्हाच लोकांना दिसणार आणि जागृत होणार, तर केलं पाहिजे त्यांनी, त्यांचं म्हणणं असं आहे.
आणि सगळी खानदेशाची मंडळी त्यांना जॉईन आहे, सगळे लोक त्यांना जॉईन आहे. माझ्या असं म्हणणं नाही की तुम्ही मला सपोर्ट करत नाही, मला पण चांगला सपोर्ट भेटतोय, तसं काही विषय नाही आहे.
हां.
पण त्यांना तुम्ही पण तुम्हाला सपोर्ट भेटतोय ना चांगला, मग तुम्ही पण लोकांना जागरूक करा, एक दोन रील्स टाका. आपल्या पहलगाममध्ये काय हमला झालाय, लोकांवर काय अपराध होत आहेत, बिना अपराधीचा पण त्यांच्यावर एवढं हे झालंय, त्यामुळे थोडंफार लोकांना जागरूक करा. बस माझं तेवढं हेच म्हणणं आहे. जय महाराष्ट्र, जय खानदेश, जय शिवराय, जय हिंद, जय भारत.
मी चेतन महाजन, माझ्यासोबत पाहत राहा Maharashtra live news twenty.